बापरे गर्दी.
हा एकदम
स्पृहा स्पृहा ताई, स्पृहा ताई, स्पृहा ताई.
आई अंबाबाईचा
उधे उधो सदा
आनंदीचा.
हम्म इकडून व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
आंटी आंटी दिसणार.
थांब घेते मसाई कुठे इकडं? तुमचा वाडा कुठे आहे? विद्युत दर्शनाला आलेल्या भाविकांना इथं मुक्तपणे असं थंड दूध दिलं जाते. खरं छान काम आहे, कारण मुलंही खूप भुकेजलेली असतात दर्शनाच्या रांगेत थांबून थांबून. धन्यवाद सगळ्यांना.
शाळेतून आली आहे.
आता आम्ही चाललेलो आहोत यमाई तुकाई, तर ते खूप जरा लांब आहे.
अरे मांजर कशाला बसलाय?
दो कदम का ये सफर.
हे मग पण तिथेच होते आपल्या इथे दर्शन करायला. आम्ही आलो यमाई तुकाई दर्शनाला. जातोय म्हणायचं मग. इथं गर्दी नाहीये पण छान आहे, मोकळा आहे, वातावरण छान आहे.
ओ उधर आके रुको.
त्या तिघांचा एकडे गेली पोरा पोरांचा.
हा इरा इकडे ये. बस फोटो राहिलाच की आता काय. हा धरा. हा अरे हा उभे राहा उभे राहा उभे राहा. आम्ही आता आलेलो आहोत पद्मावती देवीला. अरे बापरे चढ आहे की. होय रुचा पळायचं नाही हा. दिसत नाही अंधाराच्या संग. येताना येताना घेऊया. हो येताना घ्यायचं, सगळं घ्यायचं येताना. अरे भारी आहे मंदिर हाय ना. ए ए व्यवस्थित रुचा. एरवी काय अगं ड्रेस घाण होतोय इरा, इरा ड्रेस घाण होतोय. इथून पाणी वाहत असणार आहे सारखं, म्हणजे असं हे जर आलं तर हाय की नाही. रुचा वाकू नको. इथं बाग आहे. हा इथं दिसतंय काय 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 झालं. हा इथंच झालं झालंय झालंय. उद्या आपल्याला काय करायचं.
चला सग आम्ही पण सगळ्या देवांचे दर्शन झाले आज नवमीमुळे सगळ्या देवांचे दर्शन केलं.
विथ शेंगदाणा पार्टी. अष्टमी
हो, अष्टमी नवमी एकत्र आले.
पण खरी अष्टमी आहे, उद्या नवमी आहे.
बर, तरी अष्टमी सगळ्यांचे दर्शन झाले. आता आम्ही घरी चाललो. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेंगदाणे खात.
रामकृष्ण रामकृष्ण हरी करा
हा, रामकृष्ण हरी करा. चला. आणि उदे आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
परत एकदा. सदानंदीचा उठे बोल भवानी माता की जय.
भवानी माता की जय. चला.